So guys, I hope जे जे कोणी गणेश उत्सवसाठी पुण्यात गेले होते त्यांनी हे वृंदावनचं डेकोरेशन नक्कीच पाहिलं असेल. हे पर्सनली माझं फेवरेट होतं. इथे आम्ही साधारणतः 20-25 मिनिटांच्या लाईननंतर आतमध्ये पोचलो होतो. खूप गर्दी होती हे पाहण्यासाठी. Hey everyone, welcome back to my channel. तर आज आपण करणार आहोत पुणे दर्शन गणेशोत्सवमध्ये. तर पुणे दर्शनासाठी आम्ही टू व्हीलरवरच आलो होतो, कारण इथे खूप गर्दी होती, गाडी पार्क करायला जागा नव्हती. आम्ही आमची गाडी ओंकारेश्वर मंदिराच्या इथे पार्क करून पुढे निघालो. तुम्ही पाहत असाल इथं किती गर्दी आहे. इतर वेळेसचं पुणे आणि गणपतीमधील पुणे यामध्ये खूप फरक आहे. मला तर इथल्या गल्ल्यासुद्धा समजत नव्हत्या इतक्या गर्दीमुळे आणि त्या लाईटिंग्समुळे, पण दृश्य अत्यंत मनाला भावेल असं असतं. हे पहा, हा आहे नातूबागचा गणपती. इथला जो डीजे होता तो आम्ही ऐकत होतो. इथे 4-5 गाणे आम्ही ऐकले. इथल्या नातूबागच्या गणपतीमध्ये अमृता फडणवीस यांना बोलवले गेले होते. तर जेव्हा आम्ही गेलो तेव्हा तिथे त्यांची आरती चालू होती.
फार फार वर्षापूर्वी रायरेश्वराच्या गाभाऱ्यात स्वराज्य स्थापनेचा संकल्प सोडला होता.
त्यानंतर आम्ही आलो सुजाता मस्तानीच्या इथल्या मंडळाजवळ. इथे श्री छत्रपती महाराजांचं जे डेकोरेशन होतं, जे हलता देखावा होता तो खूप छान होता.
आता रायगडावर सुवर्ण सिंहासन स्थापन करून ते स्वप्न सगुण साकार झाल्याची वार्ता सांगण्यासाठी शिवांशम.
एक स्टोरी टेलिंग होता. त्यानंतर आम्ही आलो मानाचा गणपती, शारदा गणपती इथे. इथली जी मूर्ती आहे ती खूप सुंदर आहे. पुढे मी गेले नाही, तिथे जास्त गर्दी असल्यामुळे. नंतर आम्ही आलो श्रीमंत दगडूशेठ यांच्या दर्शनासाठी. तर हे कॅमेऱ्यामध्ये एवढं व्यवस्थित कॅप्चर झालं नाही, पण हा जो दृश्य होता तो डोळ्यांना अगदी भावेल असं होता. त्याचे लाईटिंग्स वगैरे खूप छान वाटलं याचं दर्शन घेऊन. नंतर हा आहे इच्छापूर्तीचा एक कुंड, ज्याच्यामध्ये कॉईन टाकल्यानंतर एक स्पेसिफिक बाऊल आहे, त्या बाऊलमध्ये जर तुमचा कॉईन पडला तर तुमची इच्छा पूर्ण होईल अशी मान्यता होती. हे आहे वृंदावन. वृंदावन श्रीकृष्णांचं वृंदावन, जिथे पूर्णपणे वृंदावनचा फील देण्यात आला होता. ही पहा. तर friends, thank you so much for watching. जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank.